जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. मित्रांनो, आज परभणी येथे अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील जे संविधान ठेवण्यात आलेलं आहे, हे पाहू शकता आपण. संविधान ठेवलेलं आहे, त्याच्यावरती निळा कपडा टाकलेला आहे. एका अज्ञात व्यक्तीने ते संविधान उचलून रोडवरती फेकून दिलं, म्हणजे यांनी फोडलं त्याने, तर त्याला कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याला एकदम फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे बघू शकता आपण, समाज एकवटलेला आहे.
संविधान पुस्तक खाली पाडायचे कोणतरी.
याचा जाहीर निषेध
हा पुतळ्यावर येत ना मी.
सर्व समाज करत आहे.
पुस्तक पाड हो खाली, पुस्तक कोणतरी. त्याला अटक केलं.
बसा बसा, उठू नका, बसा.
अरे जातीवाद्यांचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेकरेत आपण.
काय मिळणार नाही तोपर्यंत रस्त्यावर.
बोला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या अमृत महोत्सव वर्षामध्ये आज या परभणी शहरातील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर संविधानाची उद्देशिका जातीवाद्यांनी फाडून टाकून अत्यंत घोर अपमान केलेला आहे. हा तमाम आंबेडकरी जनतेचा अपमान आहे आणि त्यामुळं या प्रकरणामागे कोणत्या शक्ती आहे, कोण जातीवादी लोक या पाठीमागे आहे, या सर्वांचा निषेध करण्यासाठी उद्या परभणी शहर बंद करण्याचं आवाहन आम्ही सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने करत आहोत आणि शांततापूर्ण हा बंद आम्ही करणार आहोत. आणि या आरोपीच्या पाठीमागे कोणत्या शक्ती आहे, कोणतं षडयंत्र आहे, याचा तपास पोलीस प्रशासनाने अत्यंत जबाबदारीने करावा, असे आवाहन मी आज या ठिकाणी करतो.
आज जो घटना हुई है,
जरा पाठीमागून घे नदीम, थोडं पाठीमागे.
संविधान को जो फाड़ा गया है यहाँ पे, ये बहुत ही दुखित घटना है. हम इस घटना का विरोध करते हैं. जिस शख्स ने ये किया है, उसके ऊपर देशद्रोह का गुना दाखिल होना चाहिए. और कल जो सर ने अभी ऐलान किए हैं परभणी बंद का, हम इसका समर्थन करते हैं और हम संविधान के मानने वाले तमाम लोगों से अपील करते हैं कि कल इस बंद का सपोर्ट करें और जो जो लोग संविधान के खिलाफ इस तरीके की जब भी ये ऐसे घटना होंगे, हम उसके खिलाफ इसी तरह रोडों पर उतर के बाबा साहब अम्बेडकर ने जो हमें अधिकार दिया है संविधान में, हम उसके लिए अपनी आवाज़ बुलंद करते रहेंगे.
परभणी बंद उद्या.
कर्तव्य सुद्धा आहे. सर, सर्वांना माझी सूचना आहे, आपण शांतपणे घराकडे जा आणि या बाबतीमध्ये सगळ्यांनी ऐका ऐका, या आरोपीच्या बाबतीमध्ये, या आरोपीच्या बाबतीमध्ये ऐकून घेता का रे? ऐकून घेणार आहे. या आरोपीच्या बाबतीमध्ये कठोरात कठोर कारवाई केली जाणार आहे आणि आरोपी रंगेहात पकडलेला सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं काही कारण नाही. हे एकमेकाचं ऐकणं आवश्यक आहे.
पैसे घेऊन.